हो तिकडे चला, गुंडी गुंडी चला. अले बापे, परत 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 एकदा परत. हा जा तू पण, हा जा जा, त्या आत्या करीतून देते तुला बाबा. हम्म जा. आता घाबरायचं नाही हा, घाबरायचं नाही, बस बस, काहीच नाही होत, तू बसत असते ना बेटा. हा चला या या या, छान छान, वाव खूप छान. काही नाही होत, काही नसते होत. उठा लालू, हा लालू डेंजर आहे. हा बाय बाय, चला या पटकन, या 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 या, ये व्हेरी गुड. हा खूप छान येत, छान छान. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. या या या, वाव. चला आता, चला चला चला, काही नसते, चला बेटा रे. जाई जाईला चढता येते, जुई घाबरते. हा चला या, चला या या या, चले जाई तू ये. हा जा जा, सीसॉ खेळा जा. वा बघ कशी पटपट चढते ती, व्हेरी गुड. चला या, हा चला या, चला या. वा श्रीत दादा जवळ. हा चल तू पण ये, चल पटकन ये. आहा व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सगळेजण, व्हेरी गुड, खूप छान. हा चला सीसॉ वरती जायचं, चला
चला जेवा,
चला जेवा पटपट,
मग खेळा लागतील तुम्हाला.
अजून खेळायचंय. चला जेवा. बापरे तोंडी पण लावते, हात पुरत नाही मग कशाला. बघ ती म्हणते मी हात पुरवते म्हणते. बापरे बापरे, गोल गोल फिरते तू तर. त्याच्या वरती चढून दाखव, वरती वरती टेबल वरती पडशील ना नॉती. बापले उभं राहा, उभं राहा, उभं राहा. वाव. आणि काय म्हणायचं, काय म्हणायचं?
A B C B A B C B
हम्म A B C B A B C B A B C D असते ती.
A B C B B C B.
<laughs> आणि जय जयचं कसं म्हणत असतात? Very good. काय काय? Very good. तिथं एबीसीबी म्हणायचं. आता एक काम करा, दोघी जणी तिथे उभ्या राहा. जा वरती वरती, दोघी जणी वरती उभ्या राहा आणि जय जयचं म्हणून दाखवा एकदा. चला. हा थांब, तिला पण येऊ दे, थांब तिला पण येऊ दे. हा हळूहळू. हा दोघी जणी उभ्या राहा, माझ्याकडे बघून म्हणा. हात वरती करायचे दोघी पण. बाप्पे डेंजर. तुला येते का उडी मारता? हळू हा लालू. अरे बापले, असं नाही का? मग कसं? One two three go. एक दोन चार.
Five, go.
<laughs> होय पडला होता लालू, पडला होता लालू. अरे बापे, अच्छो तसं पडते बाळा, दोन्ही पाय खाली टाकायचे ना, दोन्ही दोन्ही पाय. चलो चलो चलो, हो चलो चलो चलो. कसं आहे रे, कसं आहे रे? वाव, कुठे बसला तू? बापे झुजू आहे का तो? झुजू आहे. हाय करा, हाय करा. झाड आहे, झाडाला म्हणा तू माझा फ्रेंड आहे, मी तुला हा मी तुला कधीच कापणार नाही, मी मम्मम देत जाईल तुला, हा तुझ्यासोबत खेळायला येत जाईल. हा हाय करा एकदा. हा हाय करत आहे त्याला. <laughs> व्हेरी गुड, आनंद होतोय. हाय दीदी पण करते बघ. तुला चढायचं का आता? तू बसते? बरं थांब तू.
नाही नाही.
हम्म जाई नाही? बरं ठीक आहे, तुलाच बस जाई. पिलू <laughs> पडत नाही ना तू? नाही पडत तू.